काय पप्पा मला बनवलं
अरे तुला हळद फोडायची ना?
हा चला.
चल मम्मी कावाची बसली हळद फोडीत. उन्हात तानाचा बसलाय तिकडे खेळत रस्त्यावर. तनू कुठे गेली?
पण घरी
आणि तू काय करीत होता एकटा तिथं रस्त्यावर?
काहीच नाही
अरे हात चमटून घेशील नाही तर थांब हे बाय असा अशी पडायची
पाहून घे मम्मी कशी फोडी ती.
ते बघ कशी उडून जाते लांब
ती
दे ना
दे त्याच्याकडं. पाहून घे हातावर नको फक्त मारू बरं का दगड.
लय लय हळूच फोड बर का दाद्या हळू
हा हळूच हळूच.
बस एकच
आ.
व्यवस्थित व्यवस्थित फोड ना.
तुकडा गेला
व्यवस्थित फोड.
हळू हा. लांब नाही उडाली पाहिजे परत उठावा लागेल परत ते काळकोंड उचलायला बस एवढा भुगा नाही करायचा फक्त दोन दोन तुकडे करायचे बघू
लांब नाही उडवायचं माऊली. हम्म.
हा मी आत्याला करतो
लय जोरात नाही हात जाईल हं का बस बस
मम्मी ही हालत कशाला फोडते हा
हळद आपल्याला मस्त शुद्ध हळद बनवायची आहे त्याच्यामुळं घरची
घरामध्ये हळद पावडर नाही राहिले ना.
हा दे ना
घरची हळद बनवायची
रेडीमेड खराब मिळते ना.
हं.
हम्म.
ओरिजिनल ते ओरिजिनल.
केमिकल राहत घरची ती घरची
अ, पडलं ते
हम्म.
हे हळकुंड घरचे आहे ना त्याच्यामुळं
अरे
ओरिजिन आपण ते जे दुकानातून घेतो त्याला फक्त पिवळा कलर जास्त राहतो.
दे
आहे का नाही?
हम्म.
आणि आता एवढी हळद दीड दोन वर्ष जाईल का आपल्याला?
मग वर्षभर जाईल बस नको हात घेशील ठेचून नको नको नाही नाही दुसरं नको बशी
थांब ना थांब दुसरं आली दे
दुसरा चांगला दगड आणू चाल.
नाही नको
नाही नाही. या दगडाने त्याला फोडता येत नाही. चांगला दगड पाहून आणतो आम्ही.
नाही फोडता
पप्पा इकडे ये.
इकडे या बाजूने. तिकडे नाही दगड.
मग
इकडे.
ए ते
चल इकडे. या बाजूने चल ना. चल पटकन इकडे आहे ना चांगला दगड पाहून आणू आपण.
कुठं हा घ्या
त्या वावरामध्ये बाय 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 तो चा चपटा दगड आहे.
कोणता हा
तो नाही तो नाही ये इकडे वावरात आहे. हे बा हा चपटा दगड आहे.
कुठे?